श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना तुळशी विवाहाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, मी प्रणोती. तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये तुळशी विवाह कसा करायचा मी हे तुम्हाला सांगणार आहे. दिवाळी झाली की लगेच तुळशी विवाहाला सुरुवात होते. कार्तिक महिन्यामध्ये कार्तिक शुक्ल एकादशी ते कार्तिक पौर्णिमा यांच्या दरम्यान तुळशीचे लग्न करण्याची पद्धत आहे. घरोघरी तुळशी विवाह लावला जातो. तुळशीचा विवाह श्रीकृष्णाशी लावला जातो. कार्तिक एकादशीच्या दिवशी तुळशी विवाह लावला जातो. ते शक्य नसल्यास दुसऱ्या दिवसापासून पौर्णिमेपर्यंत तुम्ही तुळशीचा विवाह केला तरी चालेल. तुळशी विवाह कसा करायचा बघूया. मी तुळशीच्या जागेला स्वच्छ करून ती जागा झाडून घेतलेली आहे व तसेच मी माझ्या घरातील कोरी साडी तुळशीला नेसून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरातील कोरी साडी तुळशीला नेसवू शकता. तसेच मी छान तुळशीभोवती रांगोळी काढून घेतलेली आहे. तसेच तुम्ही इथे बघू शकता, मी तुळशीला अलंकार घालून तुळशी विवाहाची छान तयारी केली आहे. तसेच आपण वटपौर्णिमाला कापसाच्या पुतळ्या व जोडवे वडाच्या झाडाला बनवत असतो. तसेच मीही कापसाच्या पुतळ्या आणि जोडवे बनवून त्यांना हळद कुंकू लावून तुळशीला घालून दिले आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल, तुळशीचे लग्न सकाळी करायचे की संध्याकाळी? तर पारंपरिक पद्धतीने तुळशीचा विवाह हा संध्याकाळी केला जातो. तसेच आपल्याला चौरंगावर पक्षाची मांडणी करायची आहे. मी एक चौरंग घेतला आहे, त्यावर एक लाल कापड टाकून घेतलेला आहे. तसेच तांदूळाने चौक भरून घ्यायचे आहे. जसे आपण सत्यनारायणाला केळीचे खांब लावतो तसे उसाचे खांब मंडपाप्रमाणे लावू शकतो. तसेच मी पाण्याने भरलेला कलश चौरंगाच्या मध्यभागी तांदूळाच्या राशीवर ठेवून दिलेला आहे आणि दोन्ही बाजूला नागिलीचे दोन दोन पाने ठेवलेले आहे व गणपती आणि श्रीकृष्णाला स्नान घालून नागिलीच्या पानावर गणपती आणि श्रीकृष्ण यांना ठेवलेले आहे व त्यांना हळद कुंकू अक्षदा लावून घेतले आहे. तसेच कोण तसेच कोणतेही कार्य तसेच कोणतेही शुभ कार्य अग्नीच्या साक्षीने होते. तसेच मी एक दिवा लावून चौरंगा ठेवलेला आहे. आपण जसे आपण देवीची ओटी भरतो तशी मी तुळशीसाठी तुळशी तसेच मी तुळशीसाठी चौरंगा ओटी ठेवलेली आहे. ओ बोर, आवळा हे सुद्धा ठेवलेले आहे. श्रीकृष्णाची पूजा करून झाल्यानंतर लगेच मधोमध अंतरपाट धरायचा आहे. लग्नाची मन मंगलाष्टके असते त्या पद्धतीने तुळशीचे लग्न म्हणून तीच मंगलाष्टके म्हणायची आहे. तसेच मी तुम्हाला तु तुळशीसाठी जे साहित्य आपण चौरंगावर ठेवलेले आहे ते तुम्ही एखाद्या नदीमध्ये, तलावामध्ये किंवा विहिरीमध्ये टाकू शकता. आणि जी मी को तुळशीला कोरी साडी घातलेली आहे ती तुम्हा तुम्ही कोणाला, आपल्या मुलीला किंवा कोणालाही, घरातील कोणाला, कोणत्याही व्यक्तीला देऊ शकता. तसेच तसेच तुम्ही तुळशी विवाह झाल्यानंतर तुळशीला नैवेद्य ठेवू शकता. मी तुम्हाला तुळशी विवाह सरळ आणि सोप्या पद्धतीने कसा करायचा आहे हे या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, कमेंट करा आणि.